इचलकरंजी आणि हातकणंगले येथील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला कॉम्प्युटर शिकायचं आहे तर चला मग इचलकरंजी येथील अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. मिळवा जी सी सी टी बी सीचं ज्ञान, वाढेल महाराष्ट्राची शान. ज्याच्या हाती संगणक माऊस तो पाडील पैशाचा पाऊस. कॉम्प्युटरमध्ये ज्यांची अचूक गती, शिक्षणात त्याचीच होईल प्रगती. दरवर्षी शंभर टक्के निकालाची परंपरा अभिजित कॉम्प्युटर. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना बससाठी पासची सोय अभिजित कॉम्प्युटर. अगदी योग्य व माफक दरात सर्व कोर्सेस अभिजित कॉम्प्युटर. कॉम्प्युटर टायपिंगशी मैत्री, सरकारी नोकरीची खात्री. अविरत चाळीस वर्षे शिक्षण कॉम्प्युटर क्षेत्रात वावरणारं विश्वसनीय नाव अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. करा सुरुवात दर्जेदार शिक्षणाची, ध्येयपूर्ती होईल परिपूर्ण यशाची. इचलकरंजीतील एकमेव अद्ययावत कॉम्प्युटर टायपिंग शिक्षणासाठी Abhijit computer typewriting institute. G C C T B C इंग्रजी, मराठी, हिंदी कॉम्प्युटर टायपिंग कोर्स, सरकारी, निमसरकारी, खाजगी नोकरीसाठी आवश्यक अभ्यासक्रम, government certificate in computer typing basic course. संपर्क: अग्निशमक रोड, महावीर अपार्टमेंट, पद्मावती कन्या शाळेसमोर, इचलकरंजी. मोबाईल क्रमांक आहे नव्याण्णव बावीस तेवीस शून्य नऊशे त्र्याऐंशी किंवा एकोणऐंशी बहात्तर त्र्याण्णव चौदा पंचेचाळीस.
दक्षिण भारतात भाषेवरून होणारी आंदोलनं नवीन नाहीत. आताही कर्नाटकात भाषेवरून जोरदार राडा झालाय. कन्नड भाषा समर्थकांनी रस्त्यावर उतरून जोरदार निदर्शनं केली आणि दुकानांवरील इंग्रजी भाषेतील फलकांची तोडफोड केली आहे. हा वाद भडकण्याचं कारण म्हणजे कर्नाटकातील सर्व प्रतिष्ठानांच्या साईन बोर्डवर साठ टक्के कन्नड भाषा असावी असे आदेश देण्यात आले होते. आज राजधानी बंगळुरू शहरात अनेक ठिकाणी प्रदर्शनं झाली. आंदोलकांनी अनेक दुकानांना निशाण्यावर घेतलं. या आंदोलकांचे अनेक व्हिडिओ व्हायरल झाले असून यामध्ये आंदोलक इंग्रजी भाषेचे फलक फाडताना दिसत आहेत. काही जणांनी फलकांना काळंही फासलं. आंदोलकांनी मागणी केली होती की या आदेशाचे तत्काळ पालन केलं जावं. मीडिया रिपोर्ट्सनुसार बंगळुरू महापालिकेचे प्रमुख तुषार गिरीनाथ यांनी सांगितलं की महापालिकेच्या कार्यक्षेत्रात येणारी सर्व दुकानं आणि मोठ्या संस्थांना अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत मुदत देण्यात आली आहे. या मुदतीत जर आदेशाचं पालन संबंधितांनी केलं नाही तर त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल. त्यांचं लायसन्सही रद्द केलं जाऊ शकतं. तसं पाहिलं तर मुख्यमंत्री सिद्धरामय्या सुद्धा वारंवार कन्नड भाषेचा वापर करण्याचं सांगत असतात. याआधी त्यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळात बंगळुरू मेट्रो स्टेशन येथील हिंदी भाषेतील नावांना टेप लावण्यात आले होते. याआधी ऑक्टोबर महिन्यात त्यांनी सांगितलं होतं की राज्यात राहणाऱ्या प्रत्येक नागरिकानं कन्नड भाषा शिकली पाहिजे. आपण सगळे कन्नडिग आहोत, येथे विविध भाषा बोलणारेही लोक राहतात. Marathi S न्यूजसाठी बेडकिहाळहून महावीर चिंचणे.